ही स्टोरी होती.
आता काय केलं?
आता 50ला काय वाटते ती माणसं.
40 वर आता कालच्या आमच्या गावाला 40 वर.
8 जण भाऊ भाऊ होते.
त्यांचे होय.
टोटल 8 जण भाऊ आणि 3 बहिणी ह्यांना.
बर.
एक बहीण तिकडे दिलेली, ह्यांची आई. त्यांची एक बहीण आणि दोन दुसऱ्या कुठे दिली त्या दुसऱ्या दोघी.
आपले हे सिंधुबावचे हे आपले.
तुरा तुरा काढा जरा.
तुरा काढ वर ग. बस या.
जवळ आहे.
आजी जवळ उभा राहा, लावा लागा हात तुम्ही बी.
हात लावला ते मला नाही जमत ते काय.
हा जरा हात इकडल्या अँगल की राजा. क्लोज घे जरा, खालनं फेटा घे असा.
वरलीला थोडं जरा खालनच घ्या. वरलीला घ्या घ्या.
चेहरा दिसते.
नाही नाही, साईड नुसतं सांगायचं, बोलते तसं मनानं सांगते ते.
नाव सांगा.
सुखदेव पाटील आहे.
सोशल मीडियावर व्हायरल होत आहे सध्या. किती भाकरी लागायच्या रोज, काय कसं असायचं?
रोजच्या भाकरी 8-9 भाकरी खात होतो. असे साडे चार वक्ताचे जेवण केलं मग ते 30, 32, 33 भाकरी व्हायच्या साऱ्या.
दिनक्रम कसा असायचा? दिवसाची सुरुवात कशी करायचा काय?
दिवसा संबंध ते टायमाला टायमाला जेवण, धारा काढून दुधाशिवाय जेवायचं नाही.
किती वैरणी बांधायचा?
1000 पेंडी बांधायची कडब्याची.
विहिरीतलं पाणी काय कसं असायचं तुमचं?
विहिरीतलं पाणी पळून काढायचं सारं, परूस दीड परूस पाणी आहे ते.
किती एकराला पाणी देत होतात काय?
अर्ध्या एकरात भिजत होतं ते रानपाक.
सोशल मीडियावर जास्तच व्हायरल झालाय. रोज कोण भेटायला येतं, काय कसं असतं सध्याचं काय? लोक भेटायला येतात का रोज?
रोज येते ते, रोज 4-2 आहे तीच.
काय वाटतंय?
खुश वाटते.